हळद आणि कुंकू.
चालेल.
हा.
आम्ही आलेलो आहोत लिमला आमच्या गावी आणि आता आम्ही सर्व Prashant तिथे आहेत. आता प्रशांतनी हा लुक केला आहे सासरवाडी.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला.
तर पब्लिक, मी Prachi Sawant सहर्ष स्वागत करते तुमचं नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्यासोबत कोण आहे? माझे पती परमेश्वर प्रशांत माझ्यासोबत आहेत. आणि आम्ही आज कुणीकडे निघालो आहोत प्रशांत, तुम्ही सांगा.
साताराला निघालो सासरवाडी.
हा, सासरवाडीला निघालो आहे, म्हणजे प्रशांतच्या सासरवाडीला, माझ्या घरी निघालो आहे. आणि आम्ही निघालेलो आहोत तिकडे. आमचा लग्नानंतर Jagran Gondhal जो चा जो विधी आहे तो आज आहे आणि आम्हाला आई पप्पांनी बोलवलेलं आहे तिकडे. तर आता निघालेलो आहोत, बघूयात काय काय मजा मस्ती आम्ही करतोय किंवा काय देवदर्शन होतंय. प्रशांत, तू एक्सायटेड आहेस का?
खूप खूप खूप.
किती? आणि तू किती वेळ चालला आहे सातारला? मग तिसऱ्या वेळेस कसं?
तिसऱ्या वेळेस. एकदा बघायला, एकदा आजारी पडली तेव्हा.
हां,
हा, आणि आता एकदा. हा.
Prashant तिथे आहेत आता. प्रशांतनी हा लुक केला आहे, सासरवाडीला जायचं आहे. मी खूप एक्सायटेड आहे माझ्या घरी जाण्यासाठी, कारण मी लग्नानंतर आत्ता पहिल्यांदाच घरी चालले. सो मला खूप खूप छान वाटतं आहे. मी कधी एकदा मम्मीकडे जाते, घरी जाते असं मला फील येतं आहे. मी खूप खुश आहे. बघूया आता, आता इथून आम्ही स्वारगेटला पोचणार आहे आणि स्वारगेटवरून सातारला जाणार आहे. सो तुम्हाला ही जर्नीसुद्धा बघायला भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये.
रिक्षाने प्रवास केला आणि आम्ही स्वारगेटच्या दिशेने जायला निघालो. स्वारगेटला गेलो आणि लगेच आम्हाला बस मिळाली. एरवी खूप तिकिटासाठी गर्दी होती, पण ह्यावेळेस अजिबात गर्दी नाही लागली. डायरेक्ट आम्हाला विना थांबा सातारपर्यंत बस भेटली. आणि तुम्ही हे हायवेचे दृश्य पण बघू शकता. आणि आम्ही लवकरच सातारला पोहोचलो. आम्ही सातारला अनेवाडी टोल नाका आहे तिथेच उतरलो, कारण आम्हाला पप्पा घ्यायला येणार होते. टोलनाक्यावर उतरल्यानंतर आम्ही निघालो आमच्या गावाच्या दिशेने. आता आमचं नियोजन असं होतं की आमच्या गावातील प्रत्येक मंदिरातल्या देवांचं दर्शन करायचं आणि त्यानंतर गोंधळाचा कार्यक्रम.
सो पब्लिक, Prashant आणि मी आम्ही आलेलो आहोत लिमला आमच्या गावी आणि आता आम्ही सर्व देवांचं दर्शन करणार आहे आणि इथून सुरुवात केली आहे या मंदिरापासून. सो हळूहळू आपण प्रत्येक मंदिर कव्हर करणार आहे. आमच्या लिम गावातली सगळी मंदिरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे. आमच्या गावचं जे आहे ते ग्रामदैवत हे काळभैरवनाथ आहे. आणि हे मंदिर हे जुन्या मांडणीचं आहे. तर पहिल्यांदा आम्ही इथे दर्शनाला गेलो. मंदिराचा परिसर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
त्यानंतर आम्ही पोहोचलो ते म्हणजे स्लिममधील कोटेश्वर मंदिरामध्ये. आणि कृष्णामाईच्या पोटात वसलेलं हे जे मंदिर आहे ते अतिशय सुंदर मंदिर आहे. कोटेश्वराचं अर्थात महादेवाची पिंड या मंदिराच्या गाभाऱ्यात आहे. तर हे मंदिर खूप छान मंदिर आहे. तर आम्ही इथे पोहोचलो होतो.
आता आम्ही सगळ्या देवांनाचं दर्शन घेऊन आलो आहे आणि आता आलेलो आहोत आम्ही कृष्णेच्या काठी महादेवांचं दर्शन घ्यायला. सो प्रशांत, कसं वाटतंय आमचं गाव तुम्हाला?
छान आहे.
नुसतं तुम्ही छानच आहे सांगताय, तुम्हाला जास्त आवडलेलं दिसत नाहीये.
चला पाया पडून.
हे कोटेश्वरचं मंदिर आहे.
अच्छा. पाणी कुठपर्यंत येतं का नंतर?
हा,
नंतर पाणी कुठपर्यंत येतं?
कुठपर्यंत आलं?
फुल भरतं का पाणी?
आत्ता नुकताच पावसाळा सुरू झाला आहे, परंतु पूर्ण प्रमाणात पाऊस सुरूच नाही झालेला. तरी पण तुम्ही बघू शकता कृष्णामाईचं जे पात्र आहे ते पाण्याने भरलेलं आहे. पाणी एकदम शुद्ध स्वच्छ पाणी वाहताना इथे दिसत आहे.
मंदिर जे की मला अतिशय अतिशय प्रिय आहे आणि इथे आल्यावर खरंच खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही कधी सातारमध्ये आला आणि लिममध्ये आलात तर ह्या मंदिराला नक्की व्हिजिट द्या. खूप खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. मला हे मंदिर अतिशय प्रिय आहे, अतिशय. इथे आल्यावर सगळे दुःख, त्रास, त्राण, तणाव दूर होतो. देवाच्या चरणी आपलं आयुष्य सुखकर बनवून जातं. गणपती बाप्पा मोरया.
हा आहे मंदिराच्या सभोवतालचा परिसर. मंदिराच्या सभोवताली छोटे छोटे देव, तुळस, गणपतीच्या मूर्त्या, छोट्या छोट्या पिंडा अशा बऱ्याच स्वरूपाचे देव तुम्हाला बघायला भेटतील इथे. आणि पूर्ण दगडी कामकाज आहे इथे मंदिराच्या जी कडेची बाजू आहे तिथे. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि पटकन आम्हाला जायचं होतं घराकडे, त्यामुळे पटपट पटपट आम्ही इकडची पूजा आवरली आमची आणि आम्ही घरी गेलो, कारण घरी आम्हाला जागरण गोंधळासाठी सगळेजण थांबले होते. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये चिमण्यांना खाण्यासाठी, पक्ष्यांना खाण्यासाठी कसे ज्वारीची कणसं त्यांनी ठेवली आहेत टांगून, जे गावाकडे आपल्याला विशेषतः अशी बघायला मिळतात. आणि हे जर मंदिराच्या वरून बघितलं तर कृष्णामाईचं पात्र किती सुंदर दिसत आहे, हिरवी झाडी आणि विशेष म्हणजे ह्या त्या कुंडामध्ये किती पाणी साचलेलं दिसत आहे. हे कृष्ण. त्यानंतर आलो ते म्हणजे आम्ही मरीमाता मंदिरामध्ये, जे माझ्या घराच्या अगदी जवळच आहे. तर तिथे आम्ही दर्शन घेतलं देवीचे, देवीचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर आम्ही आमच्या घराकडे गेलो. हे मंदिरसुद्धा अतिशय सुंदर आहे. इथे बघू शकता फुलांची झाडं, इथला परिसर अगदी निसर्गरम्य आहे. आमचं दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. मंदिरातील ही काही दृश्य आहेत. गणपतीची मूर्ती इथे तुम्ही बघू शकता आहे. इकडे आहे हनुमानाचं मूर्ती आणि ही मरियाई मातेची मूर्ती आहे. तर ही बघू शकता साज शृंगाराने सजलेली देवी किती सुंदर दिसत आहे. आणि ह्या पादुका ते आणि जास्वंदीचं पुष्प खूप सुंदर असं. घरी पोहोचलो तर गोंधळाचा कार्यक्रम सुरूच झाला होता, तर आम्ही लगेच त्या कार्यक्रमाला लागलो.
दिसत आहे.
तू गोंधळाला यावे यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. पसरणीची देवी देवा गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. पंढरपूरचे विठ्ठल देवागिरी गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. पुसेगावचे सेवागिरी गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. कोरेगावचे ज्योतिबा तू गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. सातारची मंगळाई गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू यावे. नागवाडची साकंबरी गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. वाईचे गणराजा गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. मरडाची काळूबाई गोंधळाला यावे, तुझा गोंधळ म्हण तू गोंधळाला यावे. मरड्याची काळूबाई.
किती वेळा
या की लवकर. हां
मंगळसूत्राच्या दोन वाट्या माझे सासर आणि माहेरचे खून, सचिनरावांचं नाव घेते सावंतांची सून.
हो, चालेल, बसा खाली, खाली बसा मांडी घालून. आप झालं का? हां, ताट घ्या हातात, नैवेद्य दावा. भाऊ पाणी इथं. तुम्ही हात एका ताट हे करा, तुम्ही नैवेद्य दावायचा आहे.
एकच आहे. हम्म.
हळद आणि कुंकू.
चालेल.
हां, त्यांना तुम्ही गुलाल लावा, गुलाल आडवा.
तीन
आडवं लावायचं.
हां
बोटांना लाव. हा, ती तीन.
हां हां, बस. हां, उठा उठा, उठून बरा वा. तुम्ही पाच आणि ते पाच, दहा चमचे घाला दोघांना. इथं काट कसं करताय कशाला?
केली पाहिजे हो, आता बसूनच काटकसर.
हां, नाव येतं, नाव ह्यांचं काय नाव आहे?
Prachi Prashant shelar. Prachi हेच नाव आहे का?
तुमचं नाव काय?
प्रशांत.
आणि त्यांचं नाव काय?
Prachi.
हा, तू गेला चला. हा.
प्रशांत.
ना, तो आला लांबडं की का जाऊ? ठीक आहे, विडा घ्या. त्याच्यावर शंभर रुपये घ्या, त्याला शंभर. हा, जोरात लांब. हा, ही विडा घ्या.
ओके.
शंभर रुपये इथं.
उलट लावते सुनी.
उसा चरते कुकरू, इटाबाय माझं पाखरू. हा, सर्वांच्या पाया पडा. माझ्या पहिलं माझ्या पडा.
तुम्ही बी शॉर्टकट मध्ये मारला की विचार.
काय
असलं वया उखाण्यावर नाव घेता.
मग कसलं घ्यायचं?
उसात चरताय कुकरू.
हो आ बाबा, आपण गावातली खेड्यातली माणसं. चला, आमची मंडळी रोज कुकरू घेऊन जाते रानात.
म्हणून तर चांगलं लांबडं घ्यायचं ना.
हा, पाया पडा. ह्यांच्या पण पडायचे पाया, सगळ्यांच्या सर्वांच्या पाया पडायचं आजच्या दिवसात.
ये ग भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, चौक भरी लाग तुझा माणिक मोत्याचा, चौक भरी लाग तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा धूप अगरबत्ती, माणिक मोत्याचा धूप अगरबत्ती, भोळ्या भगत.
चौक भरी लाग तुझा माणिक मोत्याचा, चौक भरी लाग तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा, धूप अगरबत्ती, माणिक मोत्याचा, धूप अगरबत्ती.